बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापुरातील इराणी खणीमध्ये सार्वजनिक मंडळाच्या मोठ्या 1561 व घरगुती व मंडळाच्या लहान 1203 गणेशमूर्तींचे पर्यावरणपूरक विसर्जन. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने घरगुती व सार्वजनिक मंडळांनी यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक करावा असे आवाहन करण्यात आले होते. या उपक्रमाला कोल्हापूरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सार्वजनिक विसर्जन मिरवणुकीवेळी स्वयंचलित यंत्राद्वारे तसेच सार्वजनिक मंडळांनी चारही विभागीय कार्यालयाअंतर्गत घरगुती व मंडळाच्या लहान गणेशमूर्तीसह 1203 गणेशमूर्ती या कृत्रिम विसर्जन कुंडाच्या ठिकाणी विसर्जित केल्या. या सर्व मूर्त्या पालिकेच्या वतीने संकलित करून इराणी खणीमध्ये पर्यावरणपूरक विसर्जित करण्यात आल्या. महानगरपालिकेला अर्पण केलेल्या व इराणी खण येथे सार्वजनिक मंडळांनी विसर्जित केलेल्या 1561 व मोठ्या गणेशमूर्ती व 1203 लहान गणेशमूर्ती अशा 2764 गणेशमूर्ती इराणी खान येथे पर्यावरणपूरक विसर्जित करण्यात आल्या. पापाची तिकटी येथे क्रांतीवीर भगतसिंग व White Army Rescue Friends Circle या मंडळाच्या शेवटच्या गणपतीची आरती पहाटे 4:45 वाजता पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच मिरवणूक मार्गावर येणाऱ्या प्रतिभा नगर येथील राजर्षी शाहू महाराज फ्रेंड्स मंडळाची शेवटची गणेशमूर्ती सकाळी 9 वाजता इराणी खण येथे विसर्जनासाठी आल्यानंतर अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी पालिकेचे व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान महानगरपालिकेच्या वतीने अनंत चतुर्दशी निमित्त सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक सहभागी होणाऱ्या सार्वजनिक संस्था, तरुण मंडळे व तालीम संस्थांच्या अध्यक्षांना पापा तिकटी येथील स्वागत मंडपामध्ये प्रशासक के. मंजुलक्ष्मी व इतर अधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीफळ, पान सुपारी व रोप देऊन स्वागत करण्यात आले. पापाची तिकटी येथील स्वागत मंडपात 297 गणेश मूर्तींची नोंद झाली, तर निर्माण चौक येथे पर्यायी मिरवणूक मार्गावरील महानगरपालिकेच्या स्वागत मंडपात 316 गणेश मंडळांची नोंद झाली.
पालिकेकडून विसर्जन ठिकाणी व विसर्जन मार्गावर सर्व यंत्रणा 25 तास अधिक काळ राबली. सार्वजनिक गणेशमूर्तीच्या विसर्जनासाठी इराणी खणवर 4 स्क्रीन, 10 फोल्डिंग तर्फ्याची सोय करण्यात आली होती. तसेच 3000 कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. त्याचबरोबर 100 टेम्पो, 415 हमाल, 5 JCB, 6 dumper, 4 पाणी टँकर व 2 बूम, 6 ॲम्ब्युलन्स व इतर यंत्रणा होती. रंकाळा टॉवर, जुना वाशी नाका, इराणी खण या मुख्य मार्गावरील साधारणतः 10 ट्रॉलीपेक्षा जास्त चपलांचा ढीग व इतर कचरा युद्धपातळीवर आरोग्य विभागाच्या वतीने उठाव करण्यात आला.